Hi friend, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मीही छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर पिऊन आज आमच्या बघा ऑल इन वन उजळणीचं पुस्तक आणलंय.
मोठा
हो, येत आहे का सगळं तुला? हां, नाही येत?
नाही येत.
असं कसं काय ग? शाळेत ना आलंय, दप्तर पण काढलेलं नाही अजून.
मम्मी,
हा, लिपस्टिक आहे.
लिपस्टिक
अरे लिपस्टिक नाही, ते ओठ आहे.
पोट दात दात दाखवल्यात, दात दाखवल्यात, मग दात पडल्यात.
हा, दात आहे, दात, बरोबर. हो, दात दाखवलेत. हम्म, दात पडलेत. हो, बरोबर आहे. जर आलाय वाटतं आहे ना दाताला तुझ्या? नाही नाही, दाताला नाही, वठाला वठाला. हो, छान आहे ना पुस्तक? तुम्ही पण असे पुस्तक आणा, एकदम मोठे मोठे चित्र आहेत आणि मस्त आहे. लेकरांना चित्र वगैरे ओळखता येते. किती जरी समजा वाचता येत नसेल तर लेकरांना ते चित्रानुसार ओळखतात. बघा किती मोठे मोठे आहेत चित्र.
अगं
थांब, आतमधून दाखव. मस्त आहे पुस्तक. असे आहेत व्हेजिटेबल वगैरे, फ्रुट्स.
भाजीपाला दाखवल्यात.
हा, असे मोठे मोठे आहेत चित्र. मस्त आहे चित्र, ओळखतात लहान लहान लेकरं, जरी त्यांना वाचता लिहिता येत नसलं तरी हे चित्र पाहून त्यांना आनंद होतो.
ती स्ट्रॉबेरी.
कोणकोण चित्र रोजच्या जीवनातील व पालेभाज्या, फळे किंवा काही इतर वाहने हे असतील, हे ओळखतात चित्रात बघून, किंवा शरीराचे अवयव. कर नको.
अरे बघू दे ना मला.
ऑल इन वन पुस्तकाचे फेमस आहे पुस्तक तसं तर सगळ्यांकडे असेलच.
खरूताई खरूताई आपल्या झाडा येते ना.
हां, तर like करा, शेअर करा, subscribe करा. वाघ नाही ग, वाघ नाही, ती ते बिबटे आहे.
बिबट्या म्हणजे वाघच आहे की.
हम्म, जेवण वगैरे सकाळी केलं होतं आणि आज शाळेत नेलं होतं तिला.
अभ्यास करताव का तुम्ही?
हो, अभ्यास सगळेजण करतात की अगं.